तर बघा काय बातमी आहे. बोगस शालार्थ ID प्रकरणाने राज्याला शिक्षण विभाग हादरून गेला आहे. आता मात्र शालार्थ IDची संपूर्ण प्रक्रिया शिक्षकांच्या नियुक्तीवेळीच पूर्ण केली जाणार आहे. शिक्षक नियुक्तीच्या पवित्र पोर्टलवरची प्रक्रिया होणार असल्याने खवय्या यंत्रणेला चाप बसणार आहे. एखाद्या शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून नोकरीला लागलेल्या उमेदवाराला पगार मिळवण्यासाठी शालार्थ ID गरजेचा आहे. शालार्थ प्रणालीत त्यांची नोंदणी झाल्याशिवाय हा ID तयार होत नाही. ही प्रक्रिया करताना शाळेतल्या मुख्याध्यापकापासून तर शिक्षण उपसंचालक कार्यालयातील कर्मचाऱ्यापर्यंत एक ठराविक साखळी काम करते. त्यासाठी अनेकदा नवनियुक्त शिक्षकाला शिक्षणाधिकारी कार्यालय ते उपसंचालक कार्यालयामार्फत हेलपाटे भरावे लागतात. मात्र आता ही प्रक्रिया शिक्षकांसाठी सोपी होणार आहे. पवित्र पोर्टलद्वारे सध्या राज्यातील 1831 शिक्षण संस्थांमधील 8264 शिक्षक पदाची भरती सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी उमेदवार आणि शिक्षण संस्था या दोघांनाही पवित्र पोर्टलवरून संदेश पाठवण्यात आले आहेत. त्यात शासनाने नवनियुक्त शिक्षकांच्या शालार्थ IDबाबत सूचना दिल्या. त्यानुसार शिक्षण संस्थांनी घेतलेल्या मुलाखतीतून निवड झालेल्या शिक्षकांचा शालार्थ ID पवित्र पोर्टलवर तयार होणार आहे. त्यामुळे शिक्षण संस्थांनी संबंधित उमेदवारांचा रुजू अहवाल तातडीने पवित्र पोर्टलवर नोंदवावा असे निर्देश देण्यात आले. येत्या महिन्याभरात राज्यात नवीन शिक्षक होणाऱ्या 8264 बेरोजगारांचा मोठा त्रास वाचणार आहे. नुकताच नागपूर विभागात बनावट शालार्थ ID घोटाळा उजेडात आला. यात खोटे ID तयार करून शासनाच्या कोट्यवधी रुपयाची उधळपट्टी झाल्याचं पुढे आलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आता नियुक्तीच्या वेळीच पवित्र पोर्टलवर शालार्थ ID तयार करण्याचे पाऊल उचलण्यात आल्याचं दिसून येतं. पवित्र पोर्टलवरून शिफारस झालेल्या उमेदवारांच्या 1 ते 21 जुलै या कालावधीत शिक्षण संस्थांनी मुलाखती घ्याव्या लागणार आहेत. त्यात मुलाखत आणि अध्यापन कौशल्याच्या 30पैकी सर्वाधिक गुण घेणाऱ्या उमेदवारांची निवड 25 जुलैपर्यंत अंतिम करावी लागणार आहे. त्या उमेदवारांचा शालार्थ ID पवित्र पोर्टल तयार होण्याच्या दृष्टीने त्याचा रुजू अहवाल 14 ऑगस्टपूर्वी पोर्टलवर नोंदवावा लागणार आहे. तत्पूर्वी उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.